दर महिन्याला मिळणाऱ्या पगाराचं करा असं नियोजन. नंबर एक, आपल्या महिन्याच्या एकूण उत्पन्नापैकी जास्तीत जास्त तीस टक्के रक्कम ही घर खर्चासाठी वापरली गेली पाहिजे. नंबर दोन, तीस टक्के रक्कम ही बँक सेव्हिंग, कर्ज देणी इत्यादीसाठी ठेवली पाहिजे. नंबर तीन, तीस टक्के रक्कम ही भविष्य नियोजनासाठी गुंतवणूक केली पाहिजे आणि उरलेली फक्त दहा टक्के रक्कम ही आपल्या मनोरंजनासाठी वापरली जायला हवी. नंबर पाच, कमीत कमी पुढील सहा महिन्याचा घर, ऑफिस खर्चाची तरतूद अगोदरच व्हायला हवी, जेणेकरून नोकरी गेली किंवा व्यवसायात मंदी आली तरीही त्यावर सहा महिने पुढील सोय होई तोपर्यंत आपले खर्च चालतील. नंबर सहा, सेकंड होम ही इन्व्हेस्टमेंट नाही. सर्वे असे दर्शवतो की सेकंड होम हे एकूण व्याज आणि खर्च आणि वाढती महागाई वगळून जास्तीत जास्त पाच टक्के फायदा करून देऊ शकते. नंबर सात, पंचेचाळीस वयानंतर कुठलीही देणी, कर्ज आपल्या अंगावर असू नयेत. मुलांचे उच्च शिक्षण, लग्नही या काळात होतात. त्यांची प्लॅनिंग आपल्या तीसव्या वयापासूनच व्हायला हवेत. नंबर आठ, बँकेत पती पत्नीचे जॉईंट अकाउंट असणे अनिवार्य आहे. नंबर नऊ, आपली प्रॉपर्टी ही पती पत्नी दोघांच्या नावे हवी, कारण ॲज पर लीगल ॲक्ट पतीच्या मृत्यूनंतर पत्नी वारसदार असते आणि नंतर मुले. नंबर दहा, प्रत्येकाचा इन्शुरन्स असणे गरजेचे आहे. रिटायरमेंट, चाइल्ड टर्म प्लॅनिंग असणेही गरजेचे आहे. हेच पुढे तुमच्या कुटुंबाला आर्थिक आधार व संरक्षण देते. नंबर अकरा, मेडिक्लेम हा अत्यंत गरजेचा आहे. नंबर बारा, बँकेत चोरी किंवा आग लागल्यास आपल्या बँकेतील लॉकरवर फक्त एक लाख रुपयापर्यंत रक्कम बँक रिटर्न म्हणून देऊ शकते. उरलेले नुकसान आपले असते. नंबर तेरा, तुम्ही टॅक्स रिटर्न फाईल करणे टाळू नाही शकत, पण योग्य इन्व्हेस्टमेंट करून आयकर कमी करू शकता. तुमचे उत्पन्न जास्त असो वा कमी असो, टॅक्स फाईल केल्यास भविष्यात खूप फायदे होतात. सर्वात मोठा फायदा म्हणजे लोन हेच तुम्हाला व्यवसायात पुढे नेऊ शकते. नंबर चौदा, सर्व फायनान्शियल कागदपत्रेही व्यवस्थित ठेवा. याची माहिती आपल्या कुटुंबाला देऊन ठेवा, जेणेकरून तुमच्या अनुपस्थितीत किंवा तुमच्या संकटात तुमचे फॅमिली मेंबर्स ते योग्य प्रकारे वापरू शकतील. नंबर पंधरा, आपला प्रोग्रेस ग्राफ दर सहा महिन्यांनी चेक करा, कारण त्या ग्राफप्रमाणे आपले इन्व्हेस्टमेंट, व्यवसाय निर्णय बदलता येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.